हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. महाशिवरात्री येत आहे आणि त्यासाठी आपण उपवासाचा बटाटा वडा आणि उपवासाचा कटवडा किंवा upvasachi misal बनवणार आहोत. उपवासाच्या दिवशी उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन सर्वांनाच कंटाळा आलेला असतो. अशा वेळी काहीतरी चटपटीत आणि झणझणीत खायची इच्छा होते. मग त्यासाठी उपवासाचा हा बटाटा वडा किंवा मग उपवासाचा कटवडा किंवा upvasachi misal हा एक उत्तम पर्याय आहे. काहीतरी झणझणीत आणि चटपटीत जर तुम्हाला बनवायचं असेल तर त्यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण उपवासाचा बटाटा वडा बनवणार आहोत. उपवासाच्या या बटाटा वड्यासोबत खाण्यासाठी लाल सुकी चटणी बनवणार आहोत. यासाठी इथे मी काही शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याची सालं काढून घेतलेत. मिक्सरच्या एका भांड्यामध्ये टाकून त्याला थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे या पद्धतीने. यानंतर यामध्ये आपण लाल मिरची पावडर टाकणार आहोत. ही लाल मिरची पावडर मी उपवासासाठीच बनवलेली लाल मिरची पावडर आहे. यामध्ये फक्त मीठ आणि मिरची घातलेली आहे. आपल्या चवीनुसार आपल्याला लाल मिरची पावडर यामध्ये टाकायची आहे आणि त्यानंतर चवीनुसार मीठ आपल्याला इथे टाकायचं आहे आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. आता इथे आपली लाल सुकी चटणी तयार झालेली आहे. यामध्ये जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जिरेसुद्धा टाकू शकता. आता ही वड्यासोबत खाण्यासाठीची चटणी आपली तयार आहे. यानंतर आपण हे वडे बनवण्यासाठी हिरव्या मिरचीचं वाटण बनवणार आहोत. यासाठी इथे मी काही हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यातील काही जास्त तिखट आणि ज्या थोड्या कमी तिखट असतात त्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यासोबत एक चमचा जिरे घेतलेले आहेत आणि अद्रक बारीक कट करून घेतलेलं आहे, ते या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि याला मिक्सरमध्ये थोडंसं वाटून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही बटाट्या वड्यामध्ये टाकण्यासाठी हिरव्या मिरचीचं हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर इथे आपण बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि त्याची सालंसुद्धा काढून घेतलेली आहेत. त्याचबरोबर शेंगदाण्याच्या अशा डाळी करून घेतलेल्या आहेत. याऐवजी आपण शेंगदाण्याचं कूटसुद्धा टाकू शकतो, पण अशा डाळी टाकल्यानंतर त्या दाताखाली येतात तेव्हा त्याची चव अजूनच छान लागते. त्यानंतर एका भांड्यामध्ये हे बटाटे आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहेत. याच्या फोडी करून आपण याला फोडणीसुद्धा देऊ शकतो, पण इथे मी अगदी सोप्या पद्धतीने हे बटाटे वडे बनवणार आहेत आणि अगदी झटपट बनवणार आहे. त्यामुळे फोडणी न देता या पद्धतीनेच या भांड्यामध्ये मी बटाटे स्मॅश करून घेतलेले आहेत आणि त्यामध्येच राहिलेले मसाले आपल्याला टाकायचे आहेत. मसाले म्हणजे फक्त तिखट मीठ आणि शेंगदाण्याच्या या डाळी आपल्याला यामध्ये टाकायच्या आहेत. यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा जिरे यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत.
त्याचबरोबर लाल मिरची पावडरसुद्धा मी इथे टाकलेली आहे. आणि त्यानंतर आपण जे हिरव्या मिरचीचं वाटण बनवलेलं आहे ते सुद्धा आपल्याला आपल्या चवीनुसार यामध्ये टाकायचं आहे. या पद्धतीने हिरव्या मिरचीचं वाटण बनवून जर आपण हे बटाटे वडे बनवले तर या वड्यांची चव अजूनच खूप छान लागते. इथे मी अगदी झणझणीत असा बटाटा वडा बनवणार आहे, त्यामुळे इथे मी हिरव्या मिरचीच्या वाटणाचं प्रमाण थोडं जास्त घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. यानंतर आपल्याला हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही या मिश्रणाला छान असं बाइंडिंग आलेलं आहे. या मिश्रणात मी शेंगदाण्याचं कूट न टाकता शेंगदाण्याच्या अशा डाळी करून टाकलेल्या आहेत, त्यामुळे जेव्हा आपण बटाटा वडा खाणार तेव्हा दाताखाली शेंगदाण्याच्या डाळी येतात, तेव्हा या वड्यांची चव अजूनच खूप छान लागते. आता इथे मी मीडियम आकाराचे असे गोळे करून घेणार आहे. उपवासामध्ये आपले नेहमीचे तेच तेच पदार्थ खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो, मग अशा वेळी असं काहीतरी झणझणीत आणि चटपटीत खायला सर्वांनाच खूप आवडतं, त्यामुळे या पद्धतीने तुम्ही सुद्धा हा बटाटा वडा नक्की बनवून पहा. आता इथे मी हे सर्व गोळे बनवून घेतलेले आहेत आणि आता हे बटाटे वडे बनवण्यासाठी आपल्याला बॅटर बनवायचं आहे. त्यासाठी एका बाउलमध्ये मी
पाव कप साबुदाणा पीठ, पाव कप शिंगाडा पीठ आणि पाव कप एवढं राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. महाशिवरात्रीला भगर खात नाही, त्यामुळे मी इथे भगरीचं पीठ घेतलेलं नाही. तुम्हाला जर एरवी बनवायचं असेल तर तुम्ही त्यामध्ये भगरीचं पीठसुद्धा वापरू शकता.
त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्याचबरोबर या वड्यांना कलर छान यावा यासाठी 1 चमचा एवढी मिरची पावडर यामध्ये टाकलेली आहे आणि त्याचबरोबर हिरव्या मिरचीचं वाटण अगदी अर्धा चमचा एवढं टाकलेलं आहे. हे सर्व आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. नेहमीच्या बटाटा वड्यांसाठी आपण ज्या पद्धतीने बॅटर बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला बॅटर बनवायचं आहे आणि यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत याचं छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. जास्त घट्ट नाही की जास्त पातळ नाही. यामध्ये आपण सोडा किंवा इनो असं काहीही वापरणार नाही, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला याला छान असं फेटून घ्यायचं आहे. फेटल्यामुळे हे बॅटर छान असं हलकं फुलकं होतं, त्यामुळे आपले वडेसुद्धा अगदी छान असे बनून तयार होतात. इथे पाहू शकता तुम्ही या पद्धतीने हे वड्यांसाठीचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे की नाही हे चेक करण्यासाठी या बॅटरमधलं थोडंसं आपण यामध्ये टाकणार आहोत. हे टाकलेलं बॅटर वरती आलेलं आहे, याचा अर्थ तेल आपलं छान गरम झालेलं आहे. या तेलातील 1-2 चमचे एवढं तेल आपण या बॅटरमध्ये टाकायचं आहे, जेणेकरून आपले बटाटे वडे हे छान असे खुसखुशीत बनून तयार होतील. आता हे यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण बटाटे वडे तळायला सुरुवात करणार आहोत. बटाट्याचा जो आपण गोळा बनवून घेतलेला आहे तो आपल्याला या बॅटरमध्ये टाकायचा आहे. पहिल्या बॅचमध्ये मी फक्त 2 वडेच तेलामध्ये सोडणार आहे. या बॅटरनी या गोळ्यांना छान असं कव्हर करून घ्यायचं आहे आणि हे गोळे चमच्यानीच उचलून आपल्याला तेलामध्ये टाकायचे आहेत.
यावेळी गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि इथलं साईडचं तेल आपल्याला असं वड्यावरती सोडायचं आहे, जेणेकरून या बटाट्या वड्याची वरची बाजूसुद्धा छान अशी शेकली जाईल. आता इथे आपण याची एक बाजू छान सेट झाल्यानंतर हे वडे पलटी करून घेतलेले आहेत. इथे पाहू शकता तुम्ही अगदी छान असे वडे हे बनून तयार होतात. याचा कलरसुद्धा अगदी छान असा आलेला आहे आणि याची चवसुद्धा अगदी छान अशी लागते. दोन्ही बाजूनी छान असे शेकले गेल्यानंतर आपल्याला हे वडे काढून घ्यायचे आहेत. इथे पाहू शकता तुम्ही अगदी छान असे वडे आपले बनून तयार झालेले आहेत. एका प्लेटमध्ये मी आधीच टिश्यू पेपर टाकून ठेवला होता, त्यामध्ये हे वडे टाकून घेतलेले आहेत. याच पद्धतीने आपल्याला राहिलेले वडेसुद्धा तळून घ्यायचे आहेत. इथे मी 3 प्रकारचे पीठ एकत्र करून याचं बॅटर बनवलेलं आहे. यातील एखादं पीठ कमी जास्त असेल तरीसुद्धा काही हरकत नाही, तरीसुद्धा आपले वडे हे छानच बनून तयार होतात. इथे मी या वड्यांची दुसरी बॅचसुद्धा कढईमध्ये टाकलेली आहे. ही माझी लोखंडाची कढई आहे. बहुतेकदा मी तळणीचे पदार्थ बनवण्यासाठी हीच कढई वापरते. ही खोलगट असल्यामुळे यामध्ये कमी तेलामध्ये पदार्थ अगदी छान तळून तयार होतात. त्यामुळे कमी प्रमाणात काही जर बनवायचं असेल तर तळण्यासाठी मी शक्यतो हीच कढई वापरते. हे वडेसुद्धा आपल्याला त्याच प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि याच पद्धतीने आपण राहिलेले बटाटे वडेसुद्धा बनवणार आहोत. हे उपवासाचे बटाटे वडे बनवण्यासाठी लागणारं सर्व साहित्य त्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की चेक करा. इथे आपले सर्व बटाटे वडे तळून तयार झालेले आहेत आणि हे जास्त तेलकटसुद्धा होत नाहीत, इथे पाहू शकता तुम्ही.
हे बटाटे वडे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही असे सुद्धा खाऊ शकता. मात्र आपण इथे upvasachi misal बनवणार आहोत. यासाठी इथे मी एक कढई गरम करत ठेवलेली आहे आणि त्यामध्ये सालं काढलेले शेंगदाणे यामध्ये टाकून घेतलेत. आपण इथे मसाला शेंगदाणे बनवणार आहोत. हे शेंगदाणे मी ऑलरेडी भाजून घेतले होते आणि त्याच्यावरती सालं काढून घेतलेली आहेत आणि थोडंसं परतून झाल्यानंतर यामध्ये एक चमचा एवढं तेल टाकून घेतलेलं आहे आणि याला थोडंसं असं परतून घेतलेलं आहे. हे शेंगदाणे आपण मिसळमध्ये वापरणार आहोत. शिवाय हे शेंगदाणे आपण असे सुद्धा खाऊ शकतो. यामध्ये मी उपवासाची जी मिरची पावडर होती ती टाकलेली आहे आणि गॅससुद्धा बंद करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठसुद्धा टाकायचं आहे आणि एका प्लेटमध्ये हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. मला थोडंसं अजून तिखट हवं होतं म्हणून मी यामध्ये अजून एक छोटा चमचा एवढी मिरची पावडर टाकून घेतलेली आहे आणि याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे आता आपल्याला बाजूला ठेवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण इथे 4 बटाटे उकडून घेतलेले आहेत. इथे आपण बटाट्याचा रस्सा बनवणार आहोत. यातील 3 बटाटे होते त्याचे मी असे पीसेस करून घेतलेले आहेत आणि एक बटाटा हा वरून स्मॅश करून टाकण्यासाठी मी तसाच ठेवून घेतलेला आहे. आता आपण याला फोडणी देणार आहोत. यासाठी गॅसवरती एक कढई गरम करत ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी तूप टाकून घेतलं होतं.
तूप छान गरम झाल्यानंतर यामध्ये जिऱ्याची फोडणी आपल्याला करून घ्यायची आहे. तुम्ही जर उपवासाला जिरे खात असाल तर तुम्ही जिरे वापरू शकता, नाही तर नाही वापरले तरीसुद्धा चालेल. त्यानंतर उपवासाची मिरची पावडर यामध्ये मी टाकलेली आहे आणि यामध्ये आपल्याला जो कट करून घेतलेला बटाटा होता तो टाकून घ्यायचा आहे. इथे या पद्धतीने आपण जी बटाट्याची भाजी बनवलेली आहे उपवासासाठी आपण अशा पद्धतीची बटाट्याची भाजी आणि भाकरी असते उपवासाची तीसुद्धा खाऊ शकतो. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि जो बटाटा आपण बाजूला ठेवून घेतला होता तो हातानेच असा स्मॅश करून टाकलेला आहे. त्यामुळे या बटाट्याच्या रश्श्याला छान असा दाटसरपणा येईल आणि आपण हे सर्व छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. यानंतर इथे बाजूला मी गरम पाणी करून घेतलं होतं, ते पाणी यामध्ये टाकलेलं आहे. इथे आपला हा रस्सा तयार झालेला आहे. आपण इथे कटवडा बनवणार आहोत. वडे आपण आधीच बनवून ठेवलेले आहेत आणि हा रस्सासुद्धा आपला तयार झालेला आहे. यामध्ये मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट 2 ते 3 चमचे एवढं टाकून घेतलेलं आहे आणि याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. यातील ज्या फोडी होत्या त्या पळीने थोड्याशा प्रेस करून दाबून घेतलेल्या आहेत, जेणेकरून आपला रस्सा हा थोडासा घट्ट येईल आणि या रश्श्याला चवसुद्धा छान लागेल. तर याला आपल्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. मी जेव्हा ही रेसिपी बनवत होती, म्हणजे इथे मी बटाटे वडे बनवले आणि उपवासाची ही जी मिसळ बनवली, तेव्हा माझ्या मिस्टरांनी पाहिलं आणि ते बोलले, उपवासवाल्यांचे तर खूप लाड चालले आहेत, उपवासासाठी एवढं सगळं बनवायचं आणि मग तो उपवास कसला. पण काय हरकत आहे ना आपल्यासाठी असं स्पेशल काहीतरी खायला. आपला रस्सा उकळतोय तोपर्यंत आपण इथे ही केळा वेपर्स असतात ती घेतलेली आहेत. शिवाय बटाट्याचा तिखट चिवडा असतो तो घेतलेला आहे. थोडीशी काकडी कट करून घेतली आणि लिंबाची एक फोड घेतली आहे. आपले इथे बटाटे वडेसुद्धा छान असे बनवून तयार आहेत आणि शेंगदाण्याला आधीच आपण तिखट मीठ लावून घेतलं होतं. आता आपण प्लेट वाढायला घेतोय. यामध्ये मी इथे काकडी कट करून घेतलेली आहे आणि लिंबाची फोड ठेवून दिलेली आहे. काकडी आणि लिंबू तर आपण उपवासाला खातोच. शिवाय इथे बाजूला फरसाण्याऐवजी आपण बटाट्याचा हा चिवडा घ्यायचा आहे आणि केळा वेपरसुद्धा आपण घेतलेले आहेत. उपवासाला जे जे पदार्थ चालतात ते आपण यामध्ये टाकू शकतो. आणि ही रेसिपी मी कुठे पाहिली वगैरे नाही किंवा मी कुणाच्या सांगण्यावरून ही बनवली नाही. जस्ट मी असंच एकदा बटाट्याचा रस्सा बनवलेला आणि त्यावेळी घरात हे सर्व पदार्थ होतेच आणि मग मी यामध्ये टाकून खाल्लं तर मला हे खूप आवडलं आणि म्हणून मी या पद्धतीने हे बनवायचं ठरवलं. इथे आपला बटाट्याचा रस्सासुद्धा छान असा तयार झालेला आहे आणि हा बटाट्याचा रस्सा आपण वरीच्या भातासोबत म्हणजेच भगरीच्या भातासोबत सुद्धा खाऊ शकतो. हा रस्सा घेतल्यानंतर यामध्ये मी थोडेसे केळा वेपर्स होते ते थोडेसे चुरून टाकलेले आहेत आणि त्यामध्ये बटाट्याचा जो किस होता म्हणजे बटाट्याचा चिकट्याचा तिखट चिवडा तो टाकलेला आहे आणि त्यामध्ये आपण आधीच तळून ठेवलेले बटाटे वडे सुद्धा ठेवलेले आहेत. हे बटाटे वडे सुद्धा आपल्याला असेच खायला सुद्धा खूप छान लागतात बरं का. आणि त्याचबरोबर आपण उपवासाची चटणीसुद्धा बनवली होती, त्या चटणीसोबत पण हे बटाटे वडे खूप छान लागतात.
महाशिवरात्रीचा उपवास असतो तो पूर्ण एक दिवस आणि पूर्ण एक रात्र आपण पकडतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सोडतो, म्हणजे आम्ही तरी तसंच करतो. त्यामुळे जर असं काही बनवलं तर पूर्ण दिवसभर आणि रात्रीसुद्धा आपल्याला काहीतरी ऑप्शन असतो वेगळं खायचा. आणि घरी जवळजवळ महाशिवरात्रीला किंवा आषाढी एकादशी असे जे उपवास असतात घरी सर्वांचेच असतात, त्यामुळे जर असं काही बनवलं तर सर्वांसाठीच असं पुरेसं होऊन जातं. तर इथे मी यामध्ये शेव टाकलेले आहे आणि अजून थोडासा रस्सा टाकलेला आहे, शेंगदाणे वगैरे आहेत, बाजूला मिरचीसुद्धा घेतलेली आहे, शिवाय इथे सुकी चटणीसुद्धा आहे आणि असा हा पूर्ण बेत आहे. ही उपवासाची ही छान मेजवानीच आहे. हे ताट पाहताच तुमच्या तोंडाला पाणी सुटलं की नाही ते सांगा. बघा आता मी यातून आहे ना थोडंसं तुम्हाला कट करूनसुद्धा दाखवते की आपले बटाटे वडे किती सॉफ्ट झालेले आहेत आणि एकदम झणझणीत आणि चमचमीत असा हा बेत आहे. तुम्हीसुद्धा या महाशिवरात्रीला हा उपवासाचा बटाटा वडा किंवा कटवडा किंवा upvasachi misal म्हणा ते नक्की ट्राय करा आणि कसं झालं आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.